नमस्कार, मी अ, निकिता राजीव साबळे. अ, लग्न आज माझं झालं तरी पण इकडे मला सगळे निकिता राजीव साबळे म्हणूनच ओळखतात. आणि बोलायचं तर ह्याच्यापेक्षा प्राऊड गोष्ट माझ्यासाठी काहीच नाही आहे की मला निकिता राजीव साबळे म्हणून ओळखतात. आज सात जुलै, सगळ्यांना काही वेगळं सांगायला नको काय स्पेशल डे आहे माझ्यासाठी, माझ्या पप्पांचा बर्थडे. सो पप्पा, wish you very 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 happy birthday. आणि अम, असं स- म्हणजे प्रत्येक मुलगी असं बोलते की हां, मी माझ्या पप्पांची प्रिन्सेस आहे, पण म- माझ्या पप्पांनी मला, माझ्या बहिणीला खरंच एका प्रिन्सेससारखंच वाढवलं आहे लहानपणापासून मोठ्यापर्यंत. आजही काही छोट्यातली छोटी गोष्ट असो, मोठ्यातली मोठी गोष्ट असो, आम्ही बोललो आहे आणि पप्पांनी ते आमची इच्छा पूर्ण केलेली नाही आहे असं नाही आहे. आज अ, पप्पांनी इकडे एक अ, जे आजोबांनी माझ्या एज्युकेशनसाठी माणगावमध्ये अ, एक विजन बघितलं होतं, ते पप्पांनी पुढे नेऊन एक C B S E school start केलेली आहे आत्ताच. आणि त्याचं त्यांनी मला थोडक्यात सांभाळायला सांगितलेलं आहे आता. I will try my best आणि मी पूर्ण प्रयत्न करीन की आजा मा- आजोबांनी अ, किंवा माझ्या पप्पांनी अ, माणगावसाठी किंवा माणगावच्या मुलांसाठी आणि एज्युकेशनसाठी जेवढी मेहनत घेतली तेवढीच मी घेईन आणि तेवढंच यशस्वी मी हा अ, हे पण पार पाडीन. पूर्णपणे मी डेडिकेटेड राहीन त्या गोष्टीसाठी. अ, दुसरी गोष्ट, बाकी अ, सगळं तर ठीक आहे, पप्पांसोबत आठवणी खूप आहेत, बोलायला गेलं तर कमी आहे. पण आजचीच गोष्ट घेता, मला थोडा यायला उशीर झाला, तर मी पप्पांना जाऊन बोलले की सॉरी, मला उशीर झाला. तर पप्पांचं उत्तर होतं, हां, तुझं तर नेहमीचंच आहे. सो पप्पा सॉरी, मी नेहमी लेट होते, मला माहिती आहे आणि मी ट्राय करेन की मी तुमचं जे मेन सगळ्यात तुमचं हे असतं की टाईम पाळा, टायमाचं इम्पॉर्टन्स ठेवा, मी ते फॉलो करीन. आणि अं, आता आजोबा झालेले आहेत ते आणि मला माहिती आहे की जेवढं त्यांनी मलाही फिरवलं नसेल माणगावच्या बाजारात, तेवढं ते माझ्या छोट्या मुलाला आजोबा म्हणून तेवढंच फिरवतात आणि तेवढंच सगळीकडे आवडीने घेऊन जातात. So to the world's best आजोबा, इवानकडून हॅपी बर्थडे आणि माझ्याकडून परत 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 एकदा हॅपी बर्थडे. आणि तुम्ही असेच खूप खुश राहा आणि तुमचे सगळे स्वप्न पूर्ण व्हावेत. आत्तापर्यंत सगळे झालेलेच आहेत, एक राहिला आहे जो आता लवकरच होईल आता पूर्ण, I am sure. आणि अं, खूप हेल्दी राहा आणि नेहमी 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 खुश राहा आणि अं, आम्हाला असंच सपोर्ट करत राहा. Thank you. अजून एक अ, गोष्ट मी अ, सांगू इच्छिते की अ, आज मी जरी राजू साबळेंची मुलगी असेल किंवा राजू साबळे हे खूप मोठं नाव असेल माणगावात, आज अ, आजोबा माझे आमदार होते आणि टचवूड पप्पा होतील आज ना उद्या.
बट पप्पांनी आम्हाला लहानपणापासून एक गोष्ट शंभर टक्के शिकवली किंवा पाळायला लावली की नेहमी डाऊन टू अर्थ राहायचं. मुळात त्यांचं अचीवमेंट त्यांचं आहे, बट ॲज त्यांची मुलगी म्हणून पण त्यांनी आजपर्यंत कधी आम्हाला कुठलेही स्पेशल फेवर्स किंवा स्पेशल ट्रीटमेंट असं होऊ दिलीच नाही आहे. मग माझे टेन ट्वेल्थचे बोर्ड एक्झाम्स असो, जिथे त्यांनी म्हणजे लिटरली असं सांगितलं होतं की माझी मुलगी आहे म्हणून तिला काही स्पेशल ट्रीटमेंट द्यायची नाही. असं खूप लोकांना वाटत असेल की हां आता यांची स्कूल आहे तर, पण नाही आहे, कारण का माझे पप्पा ते फॉलो करतात की कोणालाही स्पेशल ट्रीटमेंट नाही मिळाली पाहिजे, मग त्यांची मुलगी जरी असेल तरी. त्यांनी आम्हाला बसनी पण जायला ट्रे ट्रॅव्हल करायला शिकवलं आणि ट्रेननी पण. असं नाही की त्यां आमच्याकडे म्हणजे पप्पांकडे सगळ्या गाड्या आहेत म्हणून आम्हाला फक्त लक्झरियस लाईफ त्यांनी जगायला शिकवले. त्यांनी सांगितलं उद्या गरज पडली तर तुम्ही बैलगाडीतून पण जा जाऊ शकले पाहिजेत. सो हे खूप मोठी गोष्ट आहे की त्यांच्या कॅलिबरचा माणूस आज व्यक्ती ज्यांनी सगळं अचीव केलेलं लाईफमध्ये, he is so grounded की त्यांनी आम्हालाही तसंच शिकवलं की म्हणजे you should be proud of what you doing, but तुम्हाला त्याचा गर्व नाही कधीच असला पाहिजे. सो पप्पा ही एक खूप मोठी शिकवण आहे आमच्या लाईफमध्ये आणि ती आम्ही कधीच विसरणार नाही. आणि मेक शुअर की मी माझ्या मुलाला पण तेच पास ऑन करेन. आणि टू एंड विथ Raja Pawar काका, तर राजा काकाच बोलतो मी त्याला लहानपणापासून. त्याचं यूट्यूब चॅनल आहे Raja Pawar talk show, जे आपल्या माणगावमध्ये काय ज्या काही घडामोडी आहेत किंवा जे काय चालतं ते तो या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना पसरवतो. लोकांना कळतं, अपडेटेड राहतात लोकं काय चाललं आहे काय नाही माणगावात. आणि <clears throat> त्याचे I think अडीच हजार फॉलोअर्स आहेत, वीस वीस एक वीस पंचवीस हजार लोकं ते चॅनल फॉलो करतात, बघतात. So I will wish him all the best. असंच ग्रोथ होऊ दे त्याची आणि असंच चॅनल खूप मोठं होऊ दे. एक दिवस असं होऊ दे की जे टॉपचे न्यूज चॅनल्स आहेत त्याच्या बाजूला आपलं राजा पवार टॉक शोचं चॅनल येणार, आलं पाहिजे आणि येणारच एक दिवस. सो ऑल the best आणि thank you राजा काका, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिलीस तू की आज मी पप्पांबद्दल बोलू शकले. ऑल the last minute होतं, मला जेवढं आठवलं मी बोलू शकले, बोलू शकते तर खूप, पण टू समराईज राजा काकाला पण thank you आणि सगळ्यांना ज्यांनी आज माझ्या पप्पांचा बर्थडे इतका स्पेशल केला आणि नेहमीच करतात त्यांना thank you so much.
नमस्कार, मी माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ मंडळाचे अशोकदादा साबळे लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सोनाली बोरटे आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहे. आमच्या साहेबांचा वाढदिवस म्हणजे पूर्ण माणगाव शहरासाठीच एक खूप मोठा सण असल्यासारखं किंवा एक सामाजिक कार्याच्या निमित्तानं साहेब जे काही त्यांचे उपक्रम राबवतात ते खरोखरच आपल्या माणगाव शहराची उन्नती करण्यासारखं व सामाजिक कार्य त्या दिवशी जे घडून येतात तेच म्हणजे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, तसंच आमच्या महाविद्यालयातर्फे आम्ही एका शाळेला गणवेश वाटप, तसंच छत्री वाटप असे वेगवेगळे उपक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त होत असतात. त्यामुळेच फक्त वाढदिवस हा साजरा करायचा म्हणून साजरा होत नाही, तर साहेबांच्या इच्छेनुसार त्या वाढदिवसाच्या निमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण करावे ही त्यांची इच्छा असते. त्याच्यामुळे माणगाव शहराची आणि खूप सामाजिक कार्य त्या निमित्ताने होतात आणि शहराचीही प्रगती होते आणि खूप साऱ्या गरजू लोकांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे आमची इच्छा आहे की दीर आमच्या साहेबांना दीर्घायुष्य मिळो आणि वर्षानुवर्ष त्यांच्यातर्फे आम्हाला त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळो, जेणेकरून आम्ही आमच्यातर्फे हे सामाजिक उपक्रम करू शकतो. धन्यवाद.
Good morning, everyone, and happy birthday to our dear beloved President Rajivji Sable sir. I am Nishigandha Atul Mayekar, Principal of Matoshri Gangubai Sambhaji Shinde C B S E School, Mangaon. It was a vision of our late Ashok Dada Sable that affordable education to be given to the Mangaon Taluka. And this vision is turned into the mission for Rajivji Sable sir. And he has decided to establish a C B S E school in Mangaon Taluka where affordable education of the national level will be given to the all students. ह्या शाळेचे नाव आपले एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री यांच्या आईच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे. त्याचं कारण हे आहे की एकनाथ शिंदे साहेब स्वतः ह्या शाळेकडे लक्ष ठेवून असणार आहेत की ह्या शाळेचा विकास कसा होतो आहे. तसंच माननीय भरत शेठ यांचंही ह्या शाळेकडे लक्ष असणार आहे. राजीव सरांच्या प्रयत्नातनं माणगाव तालुक्यामध्ये एक अतिशय सुंदर उपक्रम हा उभा राहत आहे आणि मला वाटतं माणगाव तालुक्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा अशीच माझी इच्छा आहे. राजीव सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांना ह्याच शुभेच्छा देते की त्यांचे असे मुलांच्या भवितव्याचा विचार करून आखण्यात आलेले सगळे उपक्रम खूप यशस्वी व्हावे. या सी बी एस ई शाळेसाठी त्यांनी भविष्यामध्ये हॉर्स रायडिंग, आर्चरी आणि त्याच्याचबरोबर स्विमिंग पूलची देखील आखणी करून ठेवलेली आहे की जर का मुलांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर राजीव सरांचं नेहमीच म्हणणं असतं की अभ्यासाबरोबर खूप सारे वेगवेगळे क्रीडा प्रकारही त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये असले पाहिजेत. त्यामुळे आजच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण त्यांच्या या उपक्रमांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊ. Happy birthday sir once again.